ड्युटी ड्युटी लागावं.
ड्युटी पर लेकराला ड्युटी लागून किती दिवस झाले?
मारा घरावर.
तेरा वर्ष झाले. काकूनी तेरा वर्ष झालं नवस केला मुलाला नोकरी लागाव. भैया आमचे पोलीस मध्ये येत. कोणत्या कोणत्या नाही असं
दोघी गावाकडे गेले.
दर्शन घेऊ द्या ना.
राहू द्या, राहू द्या.
मोठे आहेत ना.
हो.
हा, ह्या सगळ्यांना.
मोठी बहीण मोठी बहीण ती आहे, लहान मी आहे.
अहो, सगळ्यात मोठ्या त्या आहेत आणि सगळ्यात मोठी मी आहे, सगळ्यात लहान मी दिसते.
हाय.
हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सुंदर अशी साडी घालून आज मी आणि शौर्या निघालेलो आहोत. अं, कोणाकडे काय तर स्पेशल आहे, तर चला पाहूया आपण कुठे निघालोय. काय शौर्या, चल, ही चाबी आहे, ही गाडीची. चला, पर्स घ्या मॅडम तुमच्या हातात, मी गाडी काढते. खूप दिवसाच्या नंतर व्हिडिओ आज येते, तर ड्युटी बंदोबस्त असल्यामुळे व्हिडिओ आला नव्हता आणि हा व्हिडिओ पण सात आठ दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे, पण एडिटिंग करायला वेळ नव्हता आणि आज वेळ भेटला तर म्हटलं आज ब्लॉग टाकून द्यावा. तर शौर्या आणि मी निघालेलो आहेत माझ्या मैत्रिणीच्या म्हणजे मैत्रिणीकडे. तर तिथे काय असं विशेष आहे, कोणता कार्यक्रम आहे की मी साडी घालून चालले, तर कार्यक्रम पण खूप मस्त होणार आहे तिथे आणि कशाचा आहे आणि तिथं मस्तपैकी आपल्या पारंपरिक पद्धतीने जे जेवण असते, जसे की कढी, भात, आमटी, पुरणपोळी असा स्वयंपाक कशासाठी असते, तर हा सुवासिनीसाठी हा स्वयंपाक असते. तर त्यांनी एकशे आठ सवासणी घातल्या. एवढा मोठा म्हणजे नेमकं काय कार्यक्रम होता आणि कोणता नवस बोलला होता की एकशे आठ सवासणी म्हणजे घातल्या त्यांनी, एकशे अकरा सॉरी. तर नेमकं काय बोलल्या होत्या त्या काकू आणि एवढ्या सवासणी घातल्या आणि एवढं म्हणजे कोणासाठी केलं, तर हे आहेत भैया. तर यांच्यासाठी काकूनी नवस बोलला होता. यांना त्यांची ती मुलगी आहे, त्यांच्यासोबत आहे ती. आणि नेमका नवस काय बोलला आणि काय होतं हे त्यांची बहीण, तर आपण पूर्ण काकूच्या म्हणजे काकूच्या शब्दामध्ये ऐकूया नेमकं कशामुळे हा नवस केलेला. आणि ही जोडी आहे पहा, हे दोघं नवरा बायको. आणि स्वभाव पण या ताईचा पण खूपच मस्त आहे आणि गरम गरम पुरणाच्या पोळ्या आणून वाढत होत्या, ते पहा त्यांना हाताला पोळतात. आणि खरंच खूप छान वाटलं काकूकडे जाऊन. आणि त्यांचा कार्यक्रम पण छान झाला आणि सुवासनीचा कार्यक्रम म्हटल्याच्या नंतर काय पाहायचं काम आहे. तर काकू काय बोलतात पहा.
थांबा, तिथंच थांबा, येते मी तिकडे. काय झालं तुमचं? सेलिब्रिटी तुम्ही आज.
वाच वाचू द्या, माझाच आहे.
मग ते सवासणी कशाबद्दल घातल्या होत्या ते सांगायला.
अरे ऐका ना,
सवासणी लय दिवसाच्या कबूल केलेले आहेत.
पण कशाबद्दल ते तर सांगा.
ड्युटी ड्युटी लागावून बारा तेरा वर्ष.
ड्युटी पण लेकराला ड्युटी लागून किती दिवस झाले? तेरा वर्ष झाले. काकूनी तेरा वर्ष झालं नवस केला मुलाला नोकरी लागाव. भैया आमच्या पोलीस मध्ये येतं आणि एकशे आठ सवासणी घालायच्या होत्या.
हं.
तेरा वर्षाच्या नंतर काकूला आज योग आला, बरोबर?
हो.
आणखी दहा वर्ष थांबले असते तर संध्या पण जॉईन झाली असती कुठेतरी.
नाही ना, काहीतरी काय नाही काही काय नाही काही वर्षानं ते घालायचे की काय नाही काही येऊच लागलं.
काय काय येऊ लागलं नेमकं?
अडचण
काय नाही काय
काहीतरी दोन तीन वर्ष दुःखात गेले असं झालं ना, त्याच्यामुळं ते लांबता लांबता लांबलंच, मग लांबलं सगळं.
मग जाऊ द्या आता, योगा योग आला आणि छान झाला स्वयंपाक बी छान झाला आणि सवासणीचा कार्यक्रम मस्त झाला.
हा योगा योग चांगला हो, मस्त झालं.
आणि सवासणी माहितीये का आमच्या भैयाच्या घातल्यात बरं. ओय, जोडीदार या इकडं.
आले आले
थोडस कुंकू अहो या आता सवासणी येतात. ही जोडी आहे बघा.
जोडी जोडी
लग्नाला किती वर्ष झाले? म्हणजे लागलं तेव्हा
बारा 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 वर्ष लग्नाला लग्नाला बारा वर्ष झाली, ड्युटी तेरा वर्ष.
बारा झाले हो, बारा बारा वर्ष झाले.
बघा
पहा, एक वर्ष अगोदरच झालं.
अगोदरच झालंय ना मग एक वर्ष एक वर्ष अगोदरच झाले की मग जमलेलं नाही.
जमला वेळेस.
मामाची म्हणून घरची चालते म्हणे.
हॅलो.
मामा
हा बरोबर आहे.
अहो त्या गोंधळून चालल्यात ना, लग्नाच्या अगोदरच्या सवासनी वाढवल्यात ना.
मामाचे
कुठे गेला का?
लय हो लय काम केलं बरं. आणि माझ्या बहिणीला लय टोमणे देणारी बाई
आणि सगळ्यांना म्हणल्यात मसाला भाजा भाजा ना, आपणच भाजून काढून टाकले.
बघा माझी हो माझी बहीण पा, या बहीण टोमणे देऊन देऊन बारीक होऊन गेली.
बारीक नाही, डबल झाली म्हणा, डबल बारीक झाली.
डबल डबल. या दो या दोघी भाऊजायांनी काल मिळून, आम्ही नव्हतो ना, आम्ही ड्युटीला गेलो, बर्थडेचा केक तर आणा बहिणीला.
आता भांडण करायचं आपल्या बेस्ट
आता माहितीये का, आता तुमच्या बर्थडेला आम्ही विश करणार नाहीत आणि आम्ही स्टेटस पण ठेवणार नाही.
परिवारामध्ये नाही ऐक ना, बिलकुल नाही. परिवार मध्ये जाऊ आपण आता.
नाही आज खाल्ले, आता कुठं परिवारमध्ये बघा.
आता खाली आता पुरणपोळी खाली आता आता हा, काय जायचं आम्ही फोटोशूट करून येऊ ना आपण.
आज परिवारमध्ये जेवले त्या परिवार सारखं. आता पुरणपोळी खाल्ल्या परिवारमध्ये काय तोंड बघायला जावं काय? बघा बघा बघा, आम्हाला घरीच करतो आम्ही फोटोशूट.
आम्ही घरी करतो, आम्हाला नाही नाही छान झाले ना.
हेच परिवार आहे, नको परिवार.
हेच आज परिवार मोठा आहे.
दोन दिवस झाले मग.
काहीच केलं नाही बायाने.
नाही काय नाही, यांनी लय कामाला लावलं ना सगळ्यांनी.
हा, कामाला नाही म्हणणार मी.
नाही नाही, म्हणा म्हणा म्हणा.
या या
नाही नाही.
आज खरंच काम केलंय.
सगळ्यांनी कामाला लावलं आणि बिचारी माझी मैत्रीण काळी झाली आजच्या दिवस.
दोघी तरी गेल्या घरी.
थांबा थांब.
स्वभाव गेल्या का?
हो ते गेले. शोभाताई गेल्या. आणखीन कोण राहिलं होतं?
काय रा?
काय गेले ना? गेले दोघी गेले. दोघी गावाकडे गेल्या.
कोणत्या कोणत्या नाही असं राहू द्या राहू द्या.
दर्शन घेऊ द्या ना, मोठे आहेत ना.
हा, ह्या सगळ्यांना.
मोठी बहीण मोठी बहीण ती आहे, लहान मी आहे.
अहो, सगळ्यात मोठ्या त्या आहेत आणि सगळ्यात मोठी मी आहे, सगळ्यात लहान मी दिसते.
होय.
सगळ्यात मोठे आहेत.
पण आम्ही नणंद आहेत ना, तुम्ही भाऊजाई आहेत ना.
हा,
हा,
मग
नंदाचं मान देते ना मग.
ही आहे.
या एक.
या वहिनी
हे या.
ह्या
समोर या.
या या.
एक मोठे आहेत, ह्या सगळ्यात मोठे आहेत.
ह्या सगळ्यात मोठ्या.
हा, आणि ह्या सगळ्यात लहान आहेत.
दोन नंबरच्या दुसऱ्या. याच्या मागची दुसरी गेली गावाकडे.
नाही, मी लहान आहे सगळ्यात. अजून एक आहे. हा.
यांच्या यांनाच मेळ लागेना आता, हे कोण लहान आहे कोण मोठे.
मोठे आहे.
व्हिडिओ करायला का फोटो?
ही ही एक आहे.
व्हिडिओ व्हिडिओ घेणार आहे.
असं आहे का?
तुम्ही बोललेलं रेकॉर्ड व्हायला ना पूर्ण.
त्या सगळ्यात लहान असतात.
सगळ्यात छोटी ही आहे.
आणि ती काकू आली आमची.
आणखीन एक राहिली यायची.
ह्या सासू येतात.
हे सासू आहे का?
हा.
घरी आल्याच्या नंतर शौर्या माझ्यासोबत आलती आणि साहेब आणि आर्या घरीच होते, तर त्या दोघांसाठी मस्त रस पोळी शेंगदाण्याची चटणी बनवली आणि त्यांच्यासाठी जेवायला पहा. आणि मस्त पप्पा आणि आर्या सोबत जेवण केलं. म्हणजे सुवासिनी जरी असल्या बाहेर तरी घरची कामं घरी करावंच लागतात. आणि आनंद त्या पहा पप्पासोबत जेवण्याचा, की नेहमी आर्या पप्पासोबत जेवती आणि शौर्या पण असल्याच्यानंतर जेवती, पण शौर्या आणि मी जेवण करून आलतो. त्याच्यानंतर शौर्याबाई पहा, आता उन्हाळा असल्यामुळे कसं सुट्ट्या आहेत सध्या आणि सुट्ट्याचा आनंद पुरेपूर घेती. डॉल, त्याच्यानंतर तिचे खेळभांडे, म्हणजे आर्या पण खेळती पण शौर्याची जरा खेळण्याची स्टाईल वेगळी, हात पाय मळू देत नाही किंवा खाली बसून कधीच खेळणार नाही. सोफ्यावर आपण बसणार आणि पलीकडं तिचा खेळ तिकडं काचावर ठेवून व्यवस्थित खेळणार. म्हणजे असं ह्या मॅडमचं सर्व व्ही आय पीचं असतं. नाही तर आपण मस्तपैकी मी तर मातीत मातीचे भांडे, चिखलाची चूल असं खेळणे असायचे आणि यांचे आजकाल वेगळेच बापरे. आणि त्याच्यानंतर आर्या दिदी गेलती आमची कराटे क्लासला. आता आर्या दिदी आली पहा, हिने दरवाजा ओपन केला आणि आर्या दिदी कराटे क्लासहून आली. मी तर म्हणते मुलीला तुम्ही काही करा का न करा, पण कराटे क्लास अवश्य लावा, कारण की स्वतःचं रौ संरक्षण तिला करता आलंच पाहिजे, त्यासाठी कराटे क्लास हे लावलेच पाहिजे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.